दिल्लीतील विधानसभा निवडणुकीचा निकाल आज जाहीर झालाय. यामध्ये सत्तर जागांपैकी सत्तेचाळीस जागा भाजपने जिंकल्यात, तर तेवीस जागा राखण्यात आम आदमी पक्षाला यश आलंय. त्यामुळे दिल्लीत सुद्धा कमळ फुलल्याने भाजपाकडून देशभरात फटाके फोडून तसेच पेढे भरून आनंद साजरा केला जातोय. आमदार मंदा म्हात्रे यांनी देखील त्यांच्या वाशीतील संपर्क कार्यालयाजवळ फटाके फोडून व पेढे भरून आनंद साजरा केलाय.
आज खरं म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आनंदाचा दिवस आहे की दिल्लीमध्ये जी लढाई आमची जी सुरू होती, जे जनतेबद्दल, जनतेच्या कामाबद्दल, विकासासाठी, ती आज भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे आणि त्यांचा पूर्ण विजय उत्सव आमचे सगळ्या कार्यकर्ता कार्यकर्त्यांनी इथे येऊन आज आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आणि भविष्यामध्ये पुढे या देशामध्ये जर चांगलं काम करायचं असेल, विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला पुढे घेऊन आपण गेलं पाहिजे. आणि त्याच ह्याच्याने त्यानंतर आज नवी मुंबई स्पोर्ट क्लबमध्ये पहिल्यांदाच कोणीतरी प्रखर विरोध करून आणि समाजात न्याय देण्याचं काम करण्यासाठी राजूजी शिंदे, राजू विक्रम शिंदे, विक्रम शिंदे या अटीतटीचा सामना करून निवडून आले. त्याचाही आज आम्ही इथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने, ते भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत, त्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचाही आज आम्ही इथे या कार्यालयात सत्कार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे विरुंगळा केंद्राची मागणी होती, बऱ्याच लोकांचे बरेच प्रश्न होते, ते आज सोडवण्याचा इथे आम्ही प्रयत्न करत आहोत.